तिथे Sambhajiraje आंचं राजकारणात स्वागत असल्याचं Satej Patil यांनी म्हटलंय. स्वराज्य पक्षानं चांगलं वातावरण निर्माण केल्याचं Satej Patil यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासाठी Sambhajiraje आंनी चांगले प्रयत्न केल्याचं कौतुक देखील सतेज पाटलांनी केलं. Raju Shetti आणि Sambhajiraje यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपात काहीही वाद नाहीत. आमची लढाई भाजप विरोधी असल्याची प्रतिक्रिया Satej Patil यांनी दिलेली आहे.
Sambhajiraje आंचं स्वागतच आहे. स्वराज्य पक्षानं राज्यामध्ये एक वातावरण तयार केलेलं आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात Sambhajiraje आंची पहिल्यापासूनची भूमिका बघितली तर बहुजनांना बरोबर घेऊन जायचं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं यासाठी सातत्याचा त्यांचा लढा सातत्यानं चालू आहे, म्हणजे थांबलेले नाहीत ते कधी. आणि म्हणून वरिष्ठ पातळीवर काही चर्चा सुरू आहे का याची मला सध्या इथं कल्पना या ठिकाणी नाही आहे. शेवटी महाविकास आघाडी म्हणून आमचा प्रयत्न असेल की घटक पक्ष जे काय आहेत, मग वंचित आघाडी असेल, राजू शेट्टींच्यावरही माझा प्रयत्न अजून सुरू आहे, तो सोडलेला नाही आम्ही, आणि Sambhajiraje असतील, मधल्या काळात अनेक लोकांशी चर्चा वरिष्ठ पातळीवर चालू. Sambhajiraje आंचं स्वागतच आहे. स्वराज्य पक्षानं राज्यामध्ये एक वातावरण तयार केलेलं आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात Sambhajiraje आंची पहिल्यापासूनची भूमिका बघितली तर बहुजनांना बरोबर घेऊन जायचं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं यासाठी सातत्याचा त्यांचा लढा सातत्यानं चालू आहे, म्हणजे थांबलेले नाहीत ते कधी. शेवटी महाविकास आघाडी म्हणून आमचा प्रयत्न असेल की घटक पक्ष जे काय आहेत, मग वंचित आघाडी असेल, राजू शेट्टींच्यावरही माझा प्रयत्न अजून सुरू आहे, तो सोडलेला नाही आम्ही. महाविकास आघाडीमधलं जागा वाटपात कुठलीही अडचण येणार नाही आहे, आपण निश्चिंत राहा. आमची लढाई ही भाजप बरोबर आहे आणि त्यासाठी आम्ही कुठलाही मतभेद न करता सामोरं जाणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.